राज्यात गेल्या 10 वर्षापासून जुन्या पेन्शनसाठी कर्मचाऱ्यांचा लढा सुरू आहे. मध्यंतरी केलेल्या आंदोलनानंतर शासनाने फॅमिली पेन्शन, ग्रॅच्युइटी आदी विषयी राज्य सरकारने सकारात्मक निर्णय घेतला असून आता शासनाने नव्याने येऊ घातलेली गॅरंटेड पेन्शन स्कीम आणली आहे. नव्या नावासह जुन्याच योजनेत काही किरकोळ बदल करून ही योजना लागू होत आहे. ही योजना लागू न करता जुनी पेन्शन योजना लागू करावी, या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना, जुनी पेन्शन संघर्ष समन्वयक समिती यवतमाळच्या वतीने आज रविवारी जिल्हा परिषद ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भर पावसात हा छत्री मोर्चा काढण्यात आला. हातात छत्री घेऊन एकच मिशन जुनी पेन्शन अशा घोषणा देत सर्व कर्मचारी या मोर्चात सहभागी झाले. ही जुनी पेन्शन योजनेची मागणी मान्य न झाल्यास काम बंद आंदोलनाचा इशारा कर्मचाऱ्यांनी दिला.
सर्व कर्मचाऱ्यांनी 1982-84ची हक्काची जुनी पेन्शन सरसकट लागू झाली पाहिजे, या एकमेव मागणीसाठी सर्व कर्मचाऱ्यांनी या आक्रोश आणि एल्गार पुकारलेला आहे. का लोकसभेमध्ये सेमीफायनल झालेला आहे, आता येणारा जो आहे फायनल आहे आणि जो पेन्शन बहाल करेगा वही महाराष्ट्र पे राज करेगा. Vote for OPS, vote for OPS. या एका मागणीसाठी आम्ही हा आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करत आहोत आणि आज यवतमाळमध्ये हजारोच्या संख्येमध्ये सुट्टीचा दिवस असून सर्व कर्मचाऱ्यांनी आपली उपस्थिती दाखवलेली आहे. यानंतर जर शासन दखल घेऊन जुनी पेन्शन नाही देणार तर यानंतर काम बंद आंदोलन, बेमुद्दत काम बंद आंदोलन सर्व कर्मचाऱ्यांकडून केला जाणार. जुनी पेन्शन.